नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सर्जेराव डोईफोडे. तर आज आपण तुम्हाला नाईन एच पी, पाच एच पी, सात एच पी, साडेतीन एच पी यांचे माहिती आणि कुठलं मॉडेल आणि कसं घेतलं पाहिजे, त्याची खात्री कशी केली पाहिजे याची तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला या इकडे, मी तुम्हाला सांगतो. हे आहे वर्षा शिनरीचे nine H P model. Nine H पीमध्ये आहे, वर्षा शिनरी आहे. अदर मार्केटमध्येही असे तुम्हाला खूप मॉडेल बघायला मिळतील. खूप अनेक कंपन्या आहेत पाठीमागे बॅक रोटरीमध्ये, पण या मशीनमध्ये वेगळं काय आहे तुम्हाला मी समजून सांगतो व्यवस्थित. हे नाईन एच पी असून रशीने चालू होतं. सेल्फ स्टार्टला बॅटरी आहे, ओरिजिनल बॅटरी दिली जाते वॉरंटीसहित बॅटरी आहे, रशीने चालू होतं, चावीनेही चालू होतं. दुसरी गोष्ट, हे जी मॉडेल आहे हे चार आठ टायरमध्ये येतं. याला लोखंडाची चाकजोडी एक सोबत फ्री येते. तीन प्रकारचे वेगवेगळे रोटावेटर मशीन सोबत फ्री येतात. तर ह्या मशीनची खासियत अशी आहे की हे चाकाचं अंतर एक फूट होतं कंपनी सिस्टममध्ये. तुम्हाला वेगळं नट खोलायची गरज नाही, का आहे नाही का आहे नाही. तुम्ही फक्त एक पिन काढा, उलटं करून टाका, हे एक फूट होतं, जेणेकरून तुम्हाला अद्रक, हळद, आलेमध्ये तुम्हाला मारायला छानपैकी काम करतं. आणि ॲज it is असं जसं आहे तसं जर वापरलं तर हे ऊसामध्ये चार फुटामध्ये, पाच फुटामध्ये, साडेतीन फुटामध्ये जसं पाहिजे तसं भर लावतो. याला हायलो गिअर सिस्टम आहे. हे तीनशे पन्नास डिग्रीमध्ये हँडल ह्याचा उलटा, वरी, खाली आणि सव्वासा होत आहे पूर्ण, जसा पाहिजे तसा. तुमची लहान मुलाच्या हातात द्या, कुणाच्याही हातात द्या, अगदी जसं पाहिजे तसं यूज करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला रिव्हर्स लॉकिंग सिस्टम आहे, जे की अदर मार्केटमध्ये कुठल्याच मशीनला रिव्हर्स लॉकिंग सिस्टम नाही आहे. त्याला असं दाबून धरावं लागतं. हे कधी फायदेशीर ठरतं मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो. ज्या वेळेस तुम्ही ऊसाची लागवड केलेली असते त्यावेळेस ऊस हा सरीमध्ये असतो आणि बेड मध्यभागी असतो. ही मशीन घ्या किंवा कुठलीही मशीन घ्या साहेब, मशीन ज्यावेळेस तुम्ही ऊसाच्या सरीमधून चालवताय त्यावेळेस ते तुम्हाला इकडे नाही तर इकडे घसरल्यासारखं होत आहे. पण हे रिव्हर्स लॉकिंग असल्यामुळे तुम्हाला घसराघसरी होत नाहीये. हे तुम्हाला डायरेक्ट रिव्हर्स टाकल्याच्या नंतर तुम्ही इजी धरून चालू शकता आणि सहज अगदी बेड फोडून हे काम करता येतं. तसं रिव्हर्स लॉकिंग अदर मशीन मार्केटच्या मशीनला नसल्यामुळे ते तुम्हाला करता येत नाहीये. तर दुसरी गोष्ट मित्रांनो हे सांगतो मी, हे तर झालं जे की भारतामध्ये रिव्हर्स लॉकिंग कुठल्याच मॉडेल नाही, आपल्या मॉडेल ह्या मशिनरी वर्षाला आहे. त्याच्यानंतर हे आहे गिअर ड्राईव्ह मॉडेल. अदर मार्केटमध्ये इथून हा पार्ट अखंड आहे बुडापर्यंत मार्केटच्या मशीनचा. आपल्या मशीनचा हा तीन पार्टमध्ये विभागलेला आहे. हा एक पार्ट आहे, इथपर्यंत एक पार्ट आहे आणि इथून खाली आहे एक पार्ट आहे. तर याने काय होतं मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, अदर मार्केटच्या मशीनचंही तुम्ही ज्यावेळेस वखर ट्रॉली जोडायला काढताय, काढण्यात आवळण्यात काढण्यात आवळण्यात तिथे कान तुटले तर त्याचे बॉडी बेड वगैरे होत नाही व्यवस्थित. तो पार्ट सात साडेसात आठ हजार रुपयापर्यंतचा खर्चिक आहे. याला हे नट ढिले जरी राहिले, कमी आवडले तरी याला अडचण येत नाही, का तर याला चेसेसची पूर्ण फिटिंग आहे. अदर मार्केटमध्ये अशी चेसेस वगैरे येत नाही, ते बळ काहीतरी पट्ट्या लावतात, काहीतरी करतायत. त्याच्यामुळे मशीन घेताना ही खात्री नक्कीच केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, गेअर ड्राईव्ह असल्यामुळे हे तुटण्याचा प्रश्नच येत नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं काय होतंय की हे पूर्ण गिअर ड्राईव्ह असलं पाहिजे. अदर मार्केटमध्ये हे मशीन इतके पर्यंत गिअर बॉक्स ठीक आहे, पण पाठीमागच्या याच्यामध्ये हे पूर्ण चपटं असतं आणि ह्याच्यामध्ये चेन येते. मग चेन असल्यामुळे मला सांगा, मोटरसायकलची चेन रोडवर आपल्या चालवताना तुटते, मग हे गिअर ड्राईव्ह असल्यामुळे ह्याला शेतामध्ये तर आपल्याला किती काम करावं लागते, मग ती चेन कशी टिकेल? तर ह्याला गिअर ड्राईव्ह मॉडेल असलं पाहिजे खरेदी करताना. ही गोष्ट नक्की तुम्ही अवश्य लक्षात ठेवा, कुठेही करा पण गिअर ड्राईव्ह मॉडेलमध्ये करा. त्याच्यानंतर तुम्हाला या मशीनमध्ये हा दिलेला आहे उसाला माती लावायचा रोटावेटर, जो की चार फुटामध्ये माती लावतो. यासोबत तुम्हाला तीन प्रकारचे वेगवेगळे रोटावेटर भेटतात. दुसरा एक एक फुटात अद्रक हळद हळदीला माती लावण्याचा भेटतो आणि तिसरा जो आहे तो रेग्युलर रोटावेटर, जो कपाशीमध्ये मारा, उसामध्ये मारा किंवा मोकळ्या शेतामध्ये तुम्ही ते रोटावेटर करू शकता. त्यानंतर त्याला हे टेलव्हील दिलेला आहे. या टेलव्हीलमुळे तुम्ही ही डीप कंट्रोलिंग करू शकता. दोन इंच, चार इंच, पाच इंच, सहा इंच जेवढी पाहिजे तेवढी लावू शकता. ॲटोक्लच सिस्टम आहे, त्याच्यामुळे ही मशीन हातातून सुटली तर तुम्हाला पुढे जाणार नाही, काहीच नाही आहे, जागेवर थांबली जाईल. आणि अदर मशीनला तुम्ही बघा, हे लिव्हर प्लॅस्टिकचे आलेले असतात, त्याच्यामुळे ते तुटातुटी होते. हा लिव्हर साडेसातशे ते आठशे रुपयाला आहे तरी तो भेटत नाहीये आणि आपल्या मशीनचा लिव्हर हा हेवी असून तो फक्त ऐंशी रुपयामध्ये तो कस्टमरला भेटतो. आणि ते ह्याच्यामध्ये असल्यामुळे स्टील स्टीलमध्ये असल्यामुळे तो तुटण्याचा काही अडचण नाही आहे आणि तो तुटूही शकत नाही आहे. तीनशे पन्नास डिग्रीमध्ये आपल्या मशीनचा ह्या हँडलही फिरतोय. तुम्ही आडवं होऊनही चला, उभं होऊनही चला, कसंही चालवा, नो प्रॉब्लेम, नो झंझट. आणि टोटल केबल सिस्टममध्ये गेअर आहेत, रॉड नाही, काही नाही, गेअर बॉक्सच्या ऑइल सील जाणार नाहीत, ओरिंग जाणार नाहीत, काहीच नाही आहेत. त्याच्यामुळं मशीन खरेदी करताना बॅक रोटरमध्ये शेतकरी मित्रांनो ही काळजी नक्कीच बघा, रोटावेटर मशीन ही गिअर ड्राईव्ह आहे की नाही, रिव्हर्स लॉकिंग सिस्टम आहे का, आणि अदर मशीनला हे असे दोन लिव्हर कसे सोबत दाबणार तुम्ही? त्याला ते इथे एक सिंगल ब्रेकचं येतं, इथं रिव्हर्स गिअर येतं, रिव्हर्स गिअर घेऊन तुम्ही हे लिव्हर दाबणार कसे? हे दाबता आलं पाहिजे आपल्याला. ते खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तसे मी पण त्या मशीन विकतो, कारण हिचे यांच्यापेक्षा त्यांचे रेट स्वस्त असतात, तर शेतकरी काही मागतात, आम्हीही देतो. पण खरेदी करताना हे बघितलं पाहिजे आणि हे बघून नक्कीच अवश्य करा. धन्यवाद.